नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजे दोन कपमध्ये कॉफी घेऊन आलेले असतात. लीला कॉफी घ्यायला लागते, परंतु एजे म्हणतात तुला कॉफी भेटेल पण एका कंडिशनवरती, हे काय केले ना तू ते सगळं काढून टाक. त्यावेळेस लीला म्हणते की एजे तुम्ही मला पहिल्यांदा पप्पीची स्माइली पाठवली आणि असं कसं काढू मी? त्यावेळेस ते म्हणतात की लीला ती माझ्याकडून स्माइली चुकून गेली होती. त्यावेळेस ती म्हणते की एजे तुम्ही काहीही म्हणा पण मला माहिती आहे तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. त्यानंतर एजे कॉफी घेतात आणि फिरतात आणि त्यानंतर ते म्हणतात की मग तुला कॉफी नाही मिळणार. ती राहिलेला कप घेते आणि म्हणते मिळाली. त्यानंतर एजेंना म्हणते की पिऊ का नको? त्यावेळेस एजे म्हणतात मी नाही म्हटलं तर तू नाही पिणार का? पी. त्यानंतर ती परत म्हणते हाय का एजे तुमचं माझ्यावर प्रेम आहे मला माहिती आहे. त्यानंतर ते पुढे जातात. त्यावेळेस ती म्हणते एजे आत्ता तरी कबूल करा ना. त्यावेळेस एजे गुड नाईट म्हणतात आणि तिथून निघून जातात आणि लीला मात्र गालातल्या गालात हसत असते. असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.